या व्हिडिओचा उद्देश विद्यार्थ्यांना अभ्यास करताना शिस्त, सातत्य आणि एकाग्रता कशी टिकवावी हे समजावणे. हे व्हिडिओ शालेय, महाविद्यालयीन आणि स्पर्धा परीक्षा देणाऱ्या सर्व विद्यार्थ्यांसाठी उपयुक्त ठरेल. नमस्कार मित्रांनो, मी पवन, Learn with pavan या शैक्षणिक यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत करतो. आज आपण पाहणार आहोत अभ्यासाचे 5 सोपे आणि प्रभावी नियम, जे वापरून तुम्ही तुमच्या अभ्यासात निश्चितच सुधारणा करू शकता. चला तर मग सुरू करूया. रूल नंबर 1, ठराविक वेळ आणि जागा ठेवा. म्हणजेच रोज अभ्यासासाठी एक ठराविक वेळ आणि जागा ठेवा, जेणेकरून तुमचा मेंदू त्या त्या वेळेस अभ्यासासाठी सज्ज राहतो. म्हणजेच तुम्ही रोज जर एका ठराविक वेळेत अभ्यासाला बसाल तर तुमच्या मेंदूला त्याची सवय लागून जाणार आणि तुमचा अभ्यासात एक छंद निर्माण होणार. म्हणून अभ्यासासाठी एक ठराविक वेळ आणि एक जागा ठेवा. रूल नंबर 2, मोबाईलपासून दूर राहा. म्हणजेच अभ्यास करताना मोबाईल फक्त गरज असल्यावरच वापरा, नाहीतर व्हॉट्सअप, इंस्टाग्राम यासारखे ॲप्स तुमचं लक्ष विचलित करू शकतात. उदाहरणार्थ, इंस्टाग्रामवर एखादी रील पाहायला गेलं आपण, एका मिनिटाची एक रील पाहता पाहता कधी 15 मिनिट होतात आणि कधी एक घंटा होऊन जातो, आपल्याला माहीत पण नाही पडत. म्हणून अभ्यास करताना व्हॉट्सअप, इंस्टाग्राम बघणे टाळा, जेणेकरून तुमचा टाइमपास नाही होणार आणि अभ्यासात फोकस राहत. रूल नंबर 3, 25-15 हे तंत्र वापरा. म्हणजेच 25 मिनिटं अभ्यास करा आणि 5 मिनिटं विश्रांती. यामुळे होतं काय की अभ्यासात एकाग्रता टिकते आणि थकवा कमी होते. तुमच्या क्षमतेनुसार 25 किंवा अर्धा घंटा अभ्यास करा आणि 5 मिनिटाचा ब्रेक घ्या. रूल नंबर 4, स्वतःचे नोट्स बनवा. पुस्तकात जी माहिती दिलेली असते ती वाचा आणि तुम्ही एका नोटबुकवर स्वतःच्या स्वतःच्या भाषेमध्ये ती माहिती लिहा. तुमच्या भाषेत स्वतःचे नोट्स तुमच्या मेंदूला लवकर लक्षात राहतात. रूल नंबर 5, उद्दिष्ट ठरवा. तुम्ही जे वाचता, जे अभ्यास करता त्यामागचे उद्दिष्ट काय हे तुम्हाला जोपर्यंत माहीत नाही राहणार तोपर्यंत तुम्ही भटकत राहणार. रोज अभ्यास सुरू करण्यापूर्वी आज मला काय शिकायचं आहे हे ठरवा. हे उद्दिष्ट तुम्हाला प्रेरणा देईल, तुमचं एक टार्गेट बनून जाणार अभ्यास करण्याचं. हे नियम कठीण नाहीत, पण सातत्याने जर वापरले तर तुमच्या अभ्यासात नक्कीच फरक पडेल.